ज्या गोष्टीची भीती संपूर्ण महाराष्ट्राला होती ती म्हणजे हा जो संग्राम वाईल्ड कार्ड म्हणून घरात तर चाललाय, पण तो देखील निक्कीच्या जाळ्यात अडकू नये किंवा निक्कीच्याच मागे मागे करू नये. आणि काय गोष्ट घडली ना तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने निक्कीचा गेम आहे ना, निक्कीला तिच्या आसपास स्ट्रॉंग प्लेअर म्हणजे बॉडी बिल्डर असू द्या, हायटेड असू द्या, अशा प्रकारचे कंटेस्टंट हे तिला लागत असतात. आणि त्याच दृष्टिकोनातून तिने आता डावपेच आखायला चालू केलेला आहे, कारण की तिला संग्राम तिच्या बाजूने पाहिजे. कारण की आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे एक गोष्ट बघायला मिळाली की निक्की ही आरामात त्या संग्रामसोबत गप्पा मारत बसते, बोलते आपलं तर असं काही एवढं मोठं वाकडं झालेलं नाहीये, तुम्ही देखील माझ्या वाकड्यात जात नाही आहात, तर मी उगीचच तुमच्या वाकड्यात का शिरावं, कारण की मला कळलेलं आहे तुमचा गेम जो आहे, तुम्हाला गेम हा खूप हळूहळू समजतो. म्हणजे बघा बरं का, एकदम प्रेमाने गुलू गुलू बोलून त्या संग्रामला तिच्या बाजूने करून घ्यायचा प्रयत्न संपूर्ण निक्कीने केला. आणि तिकडे मला असं वाटतं 80-90% हा जो संग्राम आहे ना तो निक्कीच्या त्या भवऱ्यामध्ये अडकलेला आहे. कारण की ज्या पद्धतीने निक्की त्याला बोलली की हे बघ, अरबाजच्या विरोधात मला कोणी बोललेलं आवडत नाही, त्यामुळे मी विरोधात बोलते, पण इथून पुढे मी ठरवलेलं आहे की जो बरोबर असेल त्यात तुम्ही बरोबर असाल तर तुमच्या साईडने बोलेल, अरबाज बरोबर असेल तर अरबाजच्या बाजूने बोलेल, अरबाज चुकला तर त्याच्या बाजूने नाही बोलणार, तुम्ही बरोबर असाल तुमच्या बाजूने बोलेल. अशा म्हणजे एवढं गुंडाळ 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 गुंडाळलं ना त्याला, म्हणजे विषयच नाही. म्हणजे संग्रामला शेवटी निक्कीने तिच्या जाळ्यामध्ये अडकवलेलं आहे. आणि इथून पुढच्या येणाऱ्या टास्कमध्ये तुमच्यासाठी बिग बॉस देखील अशाच टीम बनवणार की हा जो संग्राम आहे ना तो निक्कीच्या टीममध्ये जाण्याची दाट शक्यता आहे आता, म्हणजे एक ॲटलिस्ट टास्कमध्ये तरी, पण टास्कमध्ये ते एकत्र येणार, त्यांची स्ट्रॅटेजी ते एकत्र बनवणार. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की जी भीती संपूर्ण महाराष्ट्राला होती ती आता हळूहळू घडत चाललेली आहे, त्यावर तुमचं मत मला ऐकायचं आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.